आज दिवसभर तो नव्हता ना भाई, मजाच नाही आली. आणि आम्ही इथं खारघरला पण जाणार होतो, पण कुणाल नाही म्हणून आम्ही गेलो नाही, कारण की तो असल्यावर आम्हाला मजा पण येते. नाही तो असला की कसा कॉमेडी बिमेडी करतो एकमेकाची. खास रील्स बघून इथं आल्यांना बघा, इथं खायला पण रील्स मध्येच बघतात कुठली फ्रँकी होती. हे पोरं लय डेंजर आहेत. आणि या साईडला बघा, थोडीशी गद्दारी करतोच ना, खरंच सांगतो.
फ्रँकी खाऊ तू. अरे वा, तुम्ही खाल्ली असती मग चांगलं छान आहे तुम्ही.
तू बोलतोय कशा तुम्ही? मला असे की तुम्ही सर्व मजा असाल तर आता आपली मॉर्निंग झालेली आहे. सो जरा लेटच झाली आज. आपलं दुकान पण मध्ये मस्त गुरुवार आहे. सो मी दादा चाललोय दुकानावर. कशाला चाललोय रे?
कस्टमर आले, चल लवकर पटापट.
सो चला चाललोय तो आता. आपली गौरी मावशी पण आतमध्ये आहे, तोपर्यंत आपण येऊ जाऊन लगेच तुम्हाला दाखवतो गौरी मावशी. लय घाई करते जायची. सो चला निघूया, मस्त जाऊया. काय बोलतो बाकी, तुला कसं वाटतं?
आहे ना का?
कसं वाटतं?
गाईज, फायनली आमची पेमेंट आलेली आहे.
पैसे आलेत गाईच, आले म्हणजे अकाउंट.
अं, याचा पहिला या होता ना, म्हणून थोडा टाइम लागला. अकाउंटला आला
चला गाईज आता निघूया. हे तुम्हाला बघायला भेटतील आपल्या ब्लॉग मध्ये, कंटिन्यू बघता.
लगे बरं, पुढच्या महिन्यात गाडी बुक करता बरं बंटीला.
Let's go, चलो गाईज.
अरे बंटी
ते गाईज आपली गौरी मावशी चालले बघा. मावशी
हा बाय बाय टाटा. या आत्या घेऊन चालले हो.
काय घेऊन चालले
सीताफळ सीताफळ तुमचा नको आम्हाला, भुका लागल्या रिक्षाला आमचं थांबले, चाललो मी.
का? जा जा आरामात जा, परत का येशील
मी नाही येणार आता, हट.
का? <laughs> गाईज मावशी पण गेले नाही. या साईडला आपला दादा जेवतोय मस्त. इतरच पण नाही जेवतोय का नाही
दाखवणं गरजेचं आहे.
मग भाई, जेवतो दाखवू नको. हे बघा मस्त आचार आहे. आचार बघा त्यांनी किती दोन्ही याच्यात आचार भरलाय. या साईडला पापड आहे, पापड बघू खाऊन. हम्म खिचडी बनवली मस्त, एन्जॉय करून खातोय मस्त. दुकानावरती पोहोचलोय. आज गुरुवारचा बाजार आहे. आता इथे एवढी घाण एवढी घाण होईल ना, इथून येऊन जाऊन लोक इकडून जातील तिकडून जातील त्या साईडकडून जातील या साईडकडून. म्हणून आईने कालच तुम्ही बघला असाल ब्लॉग मध्ये, कालच आईने म्हणजे आईने ना म्हणजे आम्हीच या साईडला फाटे वगैरे बांधून झालेले.
ये त्याची
मस्त इथे लाईट वगैरे बी तशी चालू ठेवलेली. जेव्हा आम्ही नसतो इथं कोणीच लक्ष देत नाही, सर्व आम्हालाच करावं लागतं. दादा ड्राम खा खाली कोणी केला रे?
आपको का पता, ये रिक्शे पानी निकला ना और इतना जल्दी
हा रात्री यो ड्राम भरलेला, पूर्ण ड्राम पण खाली करून घेतला. हे बघा गाईज, इथे बघा घाण किती आहे.
इसके लिए जल्दी आया
हे बघा, हे हे घाणीमुळे तर जास्ती होतं.
हो गया इधर.
पहिले ड्राम भरायला उद्या शुक्रवार नल पण जातील, भरोसा नाही काय.
क्या काय
आपले मानपाडवाल्या दादाला कोलबी लागत होती पूर्ण अडीच किलो ना रे, अडीच किलो.
अरे
ते बघा खापरी पापलेट आहेत. दादा येतील तोपर्यंत आम्ही इथं मस्त तोडून वगैरे ठेवू. मी आता कोलबी सोलतो, दादा तोपर्यंत पापलेट कापल. हे बघा चला तर काहीच मावर वगैरे कापून झालेलं. दादानी मस्त एक लस्सी घेतलेली आपल्याला. हे बघा लस्सी. या साईडला बिरोचं दुकान आहे लस्सीचा, नाही त्या साईडला आपलं दुकान पण आहे. हे बघा आपलं दुकान.
माझा तिकडं ताडपत्रीला टाकली माझ्या.
ही बघा दिसत असेल तुम्हाला, दाखवलेलं मागच्या ब्लॉग मध्ये. हे बघा दादाचं दुकान कोलेगाव नाका. तर चला एक लस्सी पिऊन घेऊ, मग जायला निघू घरी. चला तर काय संध्याकाळचे वाजलेले किती वाजले रे?
पाच वाजून सोळा.
सव्वा पाच वाजलेत. जसा दुपारी घरी आलो तसा जरा बाहेर गेलतो, त्यामुळे का ब्लॉग शूट केला नाही. सो याचं काहीतरी पर्सनल काम होता म्हणून मी काय ब्लॉग एवढा काय लक्ष नाही दिलं. यासोबतच गेलतो, त्याचं काम झालंय. तर आता जस्ट घरी आलोय. सो आता जातो मस्त घरी, पहिले चाय वगैरे पितो, मस्त फ्रेश वगैरे होतो आणि कुठे जातो कुठे नाही आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. तुमचं असंच प्रेम असू द्या आपल्यावर, नेहमीच तुमचं प्रेम आहे तर आता बी असू द्या. नाही ना कोण नवीन बघत असेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही नुसतं बघताना सोडून देता पण सबस्क्राईब नाही करत. लवकर लवकर करा, टाइमपास नाही करता. तर पहिले फ्रेश वगैरे होऊन येऊ का. माझं इथं टीका पण मिटले, याला तरी टीका आहे वाटतं. सो आता मी बी मस्त टीका वगैरे लावून भेटतो तुम्हाला. टीका याची इथे गेल्यावरच लावतो मी, असं नाही लावत. सो चला पहिले जातो घरी, मस्त फ्रेश वगैरे होतो. घरी नाही जाणार, कुठेतरी बाहेरच जाऊ चाय प्यायला, कंटाळा आलाय, तिथे तोंड वगैरे धुतो. चला यो आपला एरिया आहे, हे बघा. नाही आपल्या सरपंचची गाडी आहे, चिंटू शेजूळ. सकाळचे वाजलेत साडेआठ वाजलेत. सो मी आणि खूप काय बोलतो त्याला, इथे अंधार पण खूप आहे, इथे खाली बघायला पण जागाच नाही. सो मी आणि भावेश चालतोय कुणालला गेला. कुणाल भांडूपला गेलता, त्याचा काय काही काहीतरी काम होता, मम्मी बरोबरच गेलता. सो आता आलाय तो स्टेशनला, मी भावेश चाललोय घ्यायला. न बघा भाई पब्लिक खूप आहे इथे आपल्या इथे. सो चला बघू किती लांब आहे किती नाही, लगेच निघूया. हे बघा
हे थांब म्हणते याचा घे बोल.
हेलो, कौन बनेगा जो चोरी करने से रोकेगा कौन?
ओ भाई फुल डेंजर आहे. गाईज मी आणि भावेश निघलो आता कुणालला घ्यायला. कुणाल आलाय का रे?
आलाय मुंबऱ्याला.
उमऱ्याला पोहोचलाय. जोपर्यंत आम्ही पोहोचू तोपर्यंत कुणाल पण पोहोचेल स्टेशनवर. सो आलाय तो. मम्मी बरोबर गेलता भांडूपला, त्यांच्या घरच्यांचं वाटतं तिथं काहीतरी घर काम चालू होता, मग कुणाल तिकडेच गेलता. त्यांच्या आत्याचा कोणतरी काहीतरी ना मम्मीच्या आत्याचा काय वाटतं. चला आलाय तर त्याला घेऊ. आज दिवसभर तो नव्हता ना भाई, मजाच ना आली. आणि आम्ही इथं खारघरला पण जाणार होतो, पण कुणाल नाही म्हणून आम्ही गेलो नाही, कारण की तो असल्यावर आम्हाला मजा पण येते. न तो असला की कसा कॉमेडी बिमेडी करते, एकमेकांची खेचा खेची, तुम्हाला तर माहिती मित्रांमध्ये होत राहते. तर चला त्याला घेऊ पहिले, बघू. अनिकेतला पण टाइम नव्हता, त्यामुळं काय पुढं आम्हाला जाता आला नाही. तर चला पहिले कुणालला घेऊ स्टेशनहून, नंतर बघू. तुम्ही फक्त ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, किती मजा येणार ते नक्कीच बघा. तर चला आलो आता नाक्यावर.
गाईज कुणाल आलेला आहे, बघू शकता. आता आता मागे गाईज आता तर कुणालला घेतलंय आम्ही. सो तिथं उभा होता मध्येच रस्त्याच्या, त्याला आवाज दिला की चल म्हणून. सो आता आलोय डोंबिवली वेस्टला. तर भाईने काय बोलतो त्याला लोकेशन बघितलेलं कुठेतरी फ्रँकी वगैरे आहेत.
लेफ्ट का राईट रे?
तर आता कुठे येते ना माहीत, पण भाई लोकेशन बघितले भाईने, नक्की कुठे आहे काय माहीत,
तिथे तो यो दिसतो तोच घर.
चल ना इकडे.
यांना लोकेशनच माहीत नाही काय आहे, काय सीन आहे काय माहीत.
कापूस मरतो वाटतो तिचा तिला.
आपल्याला काय करायचं चला. तर चला निघतो आता, लोकेशन बघत बघत चाललोय. फ्रँकी खायची आहे, कुणालने बघितलेली रील्स, तर ते रील्सच्या लोकेशनवर आम्ही बी चाललोय. चला निघूया. लोकेशन बघूनच खायचं तर यो लोकेशन मॅप लावले बघा, यो डोंबिवली वेस्ट.
आपले
तर चला बघूया कुठे किती लांब आहे. चला तर काय पोहोचलोय फ्रँकीच्या दुकानात ना. भाई इकडे मेनू बघायला सुरुवात केली भाईने. खास रील्स बघून इथं आल्यांना बघा, इथं खायला पण रील्स मध्येच बघतात कुठली फ्रँकी होती. हे पोर लय डेंजर आहेत. आणि या साईडला बघा,
मंचुरियनचीच आहे वाटतं ना, सगळ्यामध्ये चीज आहे.
घ्या ना पटकन, काय टाइमपास लावले.
हे खुर्ची पण घे.
<laughs> यो जरा जास्तीच मा-, याला जरा जास्तीच माहिती आहे फ्रँकी मधला. काय घेशील, कुठली फ्रँकी घेशील? बघा फ्रँकी
मग त्याच बघतो
घेशील पटकन, बघू नको.
ना.
गाईज आपले भावेशनी बघा फ्रँकी.
माझी पण आणली पाहिजे ना भाई. तुम्हाला दोघांना मी खायला चालू
ह्यो असाच करतो गाईज खाऊ आपण. हे बघा बोलत खायचं तर बोलतो तिघं पण एकसाथ खाऊ, नाही तर कोणीच नको खायला.
तुम्ही खायला लागले तर मग
चला तर गाईज भावेश आलाय फ्रँकी घेऊन, मस्त फ्रँकी वगैरे खाऊ. का बोलतो भाई,
हम्म फ्रँकी खाऊ तू.
थोडीशी गद्दारी करतोच ना, खरंच सांगतो.
अरे वा, तुम्ही खाल्ले असते मग चांगलं खा ना तुम्ही.
थोडीशी नाही, तुम्ही तुम्ही लय मोठी गद्दारी करता. काजूला तिथं ठेवलेलं आशेवर.
तू बोलशील
मिनी
काजू बरं आहे. सॉरी मंथन, तू ब्लॉग बघत असेल तर बघ, कुणालनेच आम्हाला डायरेक्ट इथं आणलं. कोणी आणलं रे?
कुणाल न्या रील्स कोणी पाठवली?
हम्म वा रे वा,
रील्स कोणी पाठवली?
तुम्ही तुम्ही आणले मला.
माझ्याकडे प्रूफ आहे, माझ्या आयडी मध्ये प्रूफ आहे.
यांना बोलत होतो लोढात जा बोलतो, तरी दोघं बी ऐकत नव्हते. बोलतो चल बोलतो इथंच जाऊ, डोंबिवली वेस्टला आलोय. सो चला पटापट एक फ्रँकी घेतली मस्त, पनीर फ्रँकी. आज कसा गुरुवार आहे ना, न व्हेज इथे व्हेजच भेटते ना. हा सो चला एक एक फ्रँकी खाऊन घेऊ, लगेच जाऊ.
व्हेज
ऑलरेडी खूप टाइम झाला. भावेश टाइम किती झाला?
साडेनऊ वाजले वाटतं.
साडेनऊ वाजले ना. तर साडेनऊ वाजले, लगेच फ्रँकी खाऊ न जाऊ. फ्रँकी वगैरे खाऊन झालेले, आता निघतोय घरी जायला. कुणालची नाही झाली अजून, तो आताच एक खाऊन आता पाणी पिल वाटतं. पी बघू कसं पित पाणी. पाणी पिऊन बघू पहिले कसं पितो. चला काही निघतोय आता आम्ही. असं जाऊन भेटूया. नाही यांच्यामुळे तर आपला मंथन थांबलेला, त्यासाठी मी थांबायचा होता. तर चला निघतोय आता, let's go.
वाजले साडे दहा वाजले. फ्रँकी वगैरे खाऊन डायरेक्ट इथे रिओला चालू आहे.
रिओ गार्डन.
मंथन पण आहे आपल्यासोबत. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरूनच गेलो. अं, प- पूर्ण सहा महिन्यानंतर आज आपला पेमेंट पण आला यूट्यूबचा. सर्वात अगोदर मी दादाला फोन केला, त्यानंतर मी माझे जे पाच सहा मित्र आहेत, तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघत असाल त्यांना नेहमीच, त्यांना कॉल केला. ते सर्व एकदम खुश होते. सर्वांना सांगितलं, मी पण खुश, खूप म्हणजे खूपच खुश आहे. कारण की आज रात्रीचे वाजले साडे दहा वाजले. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर.